नमस्कार. आजची कविता आहे मैत्रीण. कवी मंगेश पाडगावकर. सादर करतो मैत्रीण. एक तरी मैत्रीण अशी हवी, एक तरी मैत्रीण अशी हवी, जरी न बघता पुढे गेलो तरी मागून आवाज देणारी, आपल्यासाठी हसणारी, वेळ आलीच तर अश्रूही पुसणारी, स्वतःच्या घासातला घास आठवणीने काढून ठेवणारी, वेळ प्रसंगी आपल्या वेड्या मित्राची समजूत काढणारी, वाकडं पाऊल पडताना मात्र मुस्कटात मारणारी, यशाच्या शिखरावर आपली पाठ थोपटणारी, सगळ्यांच्या गलक्यात आपणास सैरभैर शोधणारी, आपल्या आठवणीनं आपण नसताना व्याकुळ होणारी, खरंच अशी एक तरी जीवाभावाची मैत्रीण हवी जी आपणास मित्र म्हणवणारी.